नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:30 वाजले. सर्वांना गुड मॉर्निंग. आता व्लॉग सुरू करतोय सकाळी.
उलट आहे.
तर शिवम अन्वी इकडे जुते घालते, तर फिरायला जायचं आहे आम्हाला आता. आणि आम्ही आलो इकडे घरी. हाय अन्वी, काय करते तू? हा, जाऊ, थांब. इकडे शिवमने घातले का? तिकडे बांधला आम्ही झुला. इथे वरती झुला बांधलेला आहे. चालू TV. काय भाजी बनवते आज?
नळाचं पाणी येतं. याची बनी ते.
कायची भाजी?
ती बटाट्याने याची वालाची रे. बटाटवाला.
बटाटावाल.
ठेव तिकडं.
आणि चला फिरायला चला. इकडे पाय, TV चालू आहे आपली. चलो, कुठं जायचं फिरायला?
शेंगदाणे.
चला.
आम्हाला जायचंय चिखलामध्ये.
चिखलामध्ये चला.
व्हिडिओ काढा तिथे.
चला.
मस्त.
हां, चलो.
मस्त ऍक्टिंग होईल, मस्त खेळायला होईल.
चलो, तुम आगे चलो.
वा, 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 वा.
तर आम्ही चाललो आता फेरफटका मारायला. तर मस्त असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही.
वा, वा, वा.
चला, इकडे पुढे चला.
गाणं म्हणू का वाक वाकचं?
कोणतं वाक वाकचं?
हा, वाक म्हणजे चालतो आपण. वाक वाक वाक.
तर मित्रांनो, बघतो आम्ही आता मागच्या वेळेस वाटाणा काढला होता, आता मसूर आले का बघू आपण जाऊन शेताकडे.
वाक वाक.
तर चाललोय आम्ही शेताकडे.
वाक.
इकडून हा रस्ता इकडे.
वाक वाक वाक.
तर मित्रांनो, रानात आलो आहे. तर बघा, वाटाणा सगळा काढून घेतला आहे, आता राहिले फक्त मसूर. तर आम्ही इकडे आलो होतो आता अन्वीन आम्ही फिरायला. शिवम, हाय शिवम.
हाय.
हाय. साप कुठे?
बघ बघ झाडाकडे चुपचाप बघा.
अ खोटं फसवते. चल.
तशी नाही.
चल, इकडून असं खाली.
खाली.
इथून हळूचे पडशीन.
मला येतं ना.
इथून हळूचे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता, बघतो मसूर किती आले ते. तर मित्रांनो, इथे मसूर लावली, तर बघू शकता आता मसूर सगळी वाळली. तर मसुरीचे दाणे दाखवतो तुम्हाला कसे. तर मसुरीला हे बा असे शेंगा येईल, जसे बारकाले शेंगा येईल, तर बघू शकता.
गॅस.
तर हे असे शेंगा आहे. पडशीन पडशीन, गिर गया शिवम. आणि बी इकडं आलेली आहे.
द्याला शेंगा.
ते खायचं नाही, वाटा नाही वाटतं.
नाही, मसूर आहे.
नाही, हे वाटा नाही, तर मसूर इकडे दुसरी. तर मसूर
नाही, मसूर आहे.
तर मित्रांनो, मसूर दुसरीच आहे, मी दुसऱ्याच उचकलो होतं. तर मसूर आहे बा, अशी प्रकारची मसूर आहे. थांबायचे, काढतो मी शेंगा काढले. तर इकडे भरपूर आले, वाळले सर्व. तर इकडे बघू शकता भरपूर आहे इथे. तर इथे पण भरपूर लागले, तर वाळले. इकडे शिवम अन्वी इकडे आले. तर मित्रांनो, हे बघा अशा प्रकारची मसूर आहे. तर थोडीच काढली मी, तर बरंच निघन अजून, एखादी पाटीवर निघन. तर खूप छान अशी मसूर आहे. तर चला मित्रांनो, जातो आता घरी. पडला का शिवम? पडला. आम्ही आलो तिथं पाण्याची तिथं बघायला, तर पाणी काय आलं नाही आज. चला मित्रांनो, चला चला घरी, चला पोरांनो घरी. तर आम्ही चाललो आता घराच्या दिशेने, तिकडे घर आहे. तर मित्रांनो, निघतो घरी आता. आम्ही इकडे खूप थकलो आहे, तर या रस्त्याने आम्ही चाललो आहे आता घराकडे. तर फायनली मित्रांनो, आम्ही आता घरी पोचलो आहे. तर अन्वी पण आली इकडून आणि इकडे शिवम पण आला आहे. तर सगळ्यांना फेरफटका मारून आणला आहे आता घराकडे. तर फायनली आम्ही घराकडे आलो आहे. कितनी सुंदर फुले. आणि बनी डनी. बाद झालं खेळायचं आता, जा खेळायला तू, उतर खाली. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.